श्री स्वामी समर्थ. रोजची देवपूजा कशी करावी याबद्दल अगदी थोडक्यात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आपल्याकडे रोज नित्यनेमाने देवपूजा केली जाते, तर ती पूजा अगदी विधिवत कशी करावी तर याबद्दल आपण पाहणार आहोत. हिंदू संस्कृतीत देवतांची नित्यपूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा केल्याने घरात सुख शांती प्राप्त होते. घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोगपीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांची यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. चला तर जाणून घेऊया देवपूजा करताना कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला हव्यात आणि कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. घरातील देवघराला कळस असू नये. नंबर 2, घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भग्न मूर्तीची पूजा कधीही आपल्याला करायची नाही. नंबर 4, देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. देवांचे आसन आपल्याला आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे ठेवायचे आहे. शंख किंवा घंटीशिवाय देवपूजा आपल्याला करायची नाही आणि देवघरातील शंखाला अक्षता व्हायची नाही. देवपूजेसाठी शिळे पाणी व फुले आपल्याला वापरायची नाहीत. मात्र तुलसीपत्रे व तीर्थोदक शिळे असली तरी चालतात, याची विशेष काळजी घ्यायची आहे. तर्जनीने म्हणजेच अंगठ्याजवळच्या बोटाने आपल्याला देवाला गंध लावायचा किंवा व्हायचा नाही. देवघरात देवांचा फोटो लावताना त्या एकमेकांसमोर लावू नये किंवा मूर्ती असतील तर एकमेकांसमोर ठेवू नये. तसेच एका दिव्याने दुसरा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा नाही. देवाच्या उजव्या बाजूला तुपाचा तर देवाच्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावावा. देवाची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतर अर्पण करावा. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो लगेचच खाऊ नये. देवाजवळ थोडा वेळ तरी राहू द्यावा. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावी. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरले तरी चालते.
वरील गोष्टींचे घरी देवतांची पूजा करताना पालन केल्यास घरात देवतांची सदैव कृपादृष्टी लाभेल व आपल्याला जे काही दुःख, संकटे, ताणतणाव असतील तर त्याचे हरण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.